नमस्कार मित्रांनो, तुमच्या कृतज्ञतेच्या ग्रॅटिट्यूडच्या दैनंदिन डोसमध्ये आणि Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण सगळ्या गोष्टींचे आभार मानणार आहोत. आपण जीवन, आपले नातेवाईक, पालक, कुटुंब आणि विश्वाचे या सगळ्याचे आभार मानूयात. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अधिक जोडलेले आणि ब्लेस वाटेल. कृतज्ञतेने तुमचे आयुष्य बदलण्यास तयार आहात का? चला सुरुवात करूया. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड ही एक मॅजिकल प्रॅक्टिस आहे जी आपल्या दृष्टिकोन बदलू शकते आणि आपल्या जीवनात अधिक आनंद आणि विपुलता, अबंडन्स आणू शकते. जेव्हा आपण ज्या गोष्टीबद्दल कृतज्ञ असतो त्यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपण अधिक सकारात्मक आणि आनंद आपल्याकडे खेचतो. अशा काही शक्तिशाली कृतज्ञता प्रतिज्ञांमध्ये खोलवर जाऊयात आणि छान त्या आनंदात स्वतःला डुंबून घेऊयात. चला सर्व कृतज्ञतेच्या फाउंडेशनपासून सुरुवात करूया. स्वतःचे जीवन, लाईफ. माझ्याबरोबर बोला. आयुष्य ही खूप मोठी देणगी आहे आणि त्यातून येणाऱ्या अमर्याद संधींसाठी मी आभारी आहे. तुम्ही जिवंत आहात, तुम्ही जो श्वास घेत आहात आणि तुमच्या सभोवताली जे सौंदर्य आहे त्याचे कौतुक करण्यासाठी थोडा वेळ काढा आणि त्याचे आभार माना. आता आपल्या जीवनात समृद्धी आणि विविधता आणणाऱ्या आपल्या नातलगांबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. माझ्या जीवनात प्रेम, बुद्धी आणि आनंद वाढवणाऱ्या माझ्या नात्यांबद्दल मी आभारी आहे. जवळचा असो किंवा दूरचा, प्रत्येक नातेवाईक आपल्या जगाला अनोख्या प्रकारे आकार देतो. चला या संबंधाची कदर करूया. आम्हाला खूप काही देणाऱ्या आमच्या पालकांचा सन्मान करूया. माझ्यानंतर रिपीट करा. मी माझ्या पालकांचा आणि त्यांच्या बिनशर्त प्रेम आणि पाठिंब्याबद्दल आभारी आहे. आपल्या आईवडिलांचे त्याग आणि प्रेम अतुलनीय आहे. हे अफर्मेशन आपल्याला आपल्या जीवनातील त्यांच्या भूमिकेची दखल घेण्यास आणि त्यांचे कौतुक करण्यास मदत करते. आता आपण आपल्या जवळच्या कुटुंबावर लक्ष केंद्रित करूया. ते आमचे दैनंदिन सहकारी आहेत, आमची आधार प्रणाली आहेत. मी माझ्या कुटुंबाची, त्यांच्या प्रेमाची, पाठिंब्याची आणि सहवासाची आभारी आहे. तुमच्या कुटुंबाने दिलेल्या उबदारपणाचा आणि सांत्वनाचा फील येऊ द्या आणि कृतज्ञतेने, ग्रॅटिट्यूडने तुमचे हृदय भरून येऊ द्या. मी या क्षणी आणि त्यातून मिळालेल्या धड्यांची आभारी आहे.
जरी गोष्टी कठीण वाटत असल्या तरी सध्याच्या क्षणाचे आभार मानणे आपल्याला ग्राउंडेड राहण्यास आणि शांतता शोधण्यास मदत करते. मला भेडसावणाऱ्या आव्हानांबद्दल मी आभारी आहे, कारण त्या मला अधिक बळकट होण्यास मदत करतात. आव्हाने ही डिस्गाईजमधील संधी असतात. त्यांना कृतज्ञतेने आलिंगन दिल्याने आपण शिकू शकतो आणि विकसित होऊ शकतो. मी माझ्या आयुष्यातील मोठ्या आणि लहान अशा दोन्ही प्रकारच्या विपुलतेचे कौतुक करते. शेवटी सर्व विपुलता, अबंडन्स आणि शक्यतांचा स्रोत असलेल्या विश्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. मी विश्व आणि त्याच्या अमर्याद आशीर्वादांसाठी आणि संधींसाठी आभारी आहे. विश्व विशाल आणि संभाव्यतेने परिपूर्ण आहे. ते मान्य करून आपण त्याच्या अमर्यादित शक्तीसाठी स्वतःला ओपन करूयात. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड हे एक दैनंदिन प्रॅक्टिस आहे जी आपले जीवन बदलू शकते. आपण ते जितके जास्त व्यक्त करतो तितकी अधिक सकारात्मकता आणि विपुलता आपल्याकडे आकर्षित करते. मी तुम्हाला आव्हान देते की पुढील आठवड्यासाठी दररोज या अफर्मेशनचा वापर करा आणि तुमचे जीवन कसे बदलते ते पहा. आज माझ्यासोबत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि त्या सबस्क्राईबचे बटन दाबा आणि शेअर करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला, एकत्र प्रेम आणि कृतज्ञता पसरूया. धन्यवाद.